येशू ख्रिस्त देव नसून देवपुत्र, मुक्तिदाता व युगानुयुगाचा याजक आहे. योहानाचे पहिले पत्र अध्याय पाच ओवी एक ते तेरा. योहान आपल्या पत्रामध्ये लिहितो, येशू हा ख्रिस्त आहे. ख्रिस्त म्हणजे यहोवा देवाकडून अभिषिक्त केलेला, असा जो कोणी विश्वास धरतो तो यहोवा देवापासून जन्मलेला आहे. आणि जे कोणी जन्म देणाऱ्या यहोवा देवावर विश्वास प्रीती करतात ते त्याच्यापासून जन्मल्यावरही प्रीती करतात. आपण यहोवा देवावर प्रीती करतो आणि त्याच्या आज्ञा पाळतो, त्यावरून आपण ओळखतो की आपण यहोवा देवाच्या लेकरावर प्रीती करतो. यासाठी की यूट्यूबवरून खऱ्या यहोवा देवाविषयी व त्याचा पुत्र येशू ख्रिस्त याच्याविषयी लिहिण्यास यहोवा देवाने मला आज्ञा केल्यामुळे मी यूट्यूबवरून सत्य सांगण्याचे काम करतो. कारण हीच यहोवा देवावरची प्रीती आहे की त्याने दिलेल्या आज्ञा आपण पाळाव्या आणि त्याने दिलेल्या आज्ञा भारी नाहीत. तर एकच यहोवा देवाला भज व मूर्तिपूजा करू नको, कारण जे कोणी देवापासून जन्मलेले आहेत ते जगाला जिंकतात आणि जगाला जिंकणारा जय तो हाच आहे, म्हणजे आपला विश्वास. येशू ख्रिस्त हा देवाचा पुत्र आहे, तो देव नाही तर तो देवपुत्र आहे व आपला मुक्तिदाता व युगानुयुगाचा याजक आहे. असा जे विश्वास धरतात त्याच्या वाचून जगाला जिंकणारा कोणी नाही. जो येशू ख्रिस्त यहोवा देवाच्या आज्ञेने पाण्याने व रक्ताने आला तो हाच आहे, ज्याला यहोवा देवाने अभिषिक्त केले. तो येशू केवळ पाण्याने नव्हे तर पाण्याने व रक्ताने मनुष्य बनून आला. आणि जो साक्ष देतो तो आत्मा आहे, कारण आत्मा यहोवा देवाच्या आज्ञेने बोलतो, तो खरे तेच सांगतो. कारण साक्ष देणारे तीन आहेत, आत्मा, पाणी व रक्त, आणि ही तीन एकात एकमेकात मिसळतात. जर आपण माणसाची साक्ष स्वीकारतो त्यापेक्षा यहोवा देवाची साक्ष अधिक मोठी आहे, <clears throat> कारण यहोवा देवाने हा माझा परमप्रिय पुत्र आहे ही साक्ष स्वतः दिलेली आहे. जे यहोवा देवाच्या पुत्रावर विश्वास ठेवतात त्याच्यामध्ये साक्ष आहे. जे यहोवा देवावर विश्वास धरीत नाही त्यांनी त्याला लबाड केले आहे. कारण जी साक्ष यहोवा देवाने आपल्या पुत्राविषयी दिली आहे तिच्यावर त्यांनी विश्वास ठेवला नाही. आणि ती साक्ष हीच आहे की देवाने आपल्याला सर्व काळचे जीवन दिले आहे आणि ते जीवन त्याचा पुत्र येशू ख्रिस्त याच्यामध्ये आहे, कारण त्याने सर्व मानवजातीसाठी आपला प्राण अर्पण केला. तो आपला मुक्तिदाता आहे. ज्याला पुत्र आहे त्यांना जीवन आहे आणि जे पुत्राला मानित नाही त्यांना जीवन नाही.
जे आपण यहोवा देवाच्या पुत्राचे नाव येशू या नावावर विश्वास ठेवणारे आहात त्या सर्वांस योहान म्हणतो, मी हे तुम्हाला लिहिले आहे यासाठी की सर्व काळचे जीवन यहोवा देवाने येशू ख्रिस्ताला बली म्हणून अर्पण करून घेऊन आपला मुक्तिदाता म्हणून दिलेला आहे, हे आपणास ठाऊक असावे. म्हणून आपण सर्वांनी यहोवा देवाने ज्याला आपला मुक्तिदाता व युगानुयुगाचा याजक जो येशू ख्रिस्त दिलेला आहे त्याच्या मध्यस्थीने आपल्या विनंत्या व आपली गाराणी यहोवा देवाकडे मांडूया, म्हणजे त्या तो त्याच्या अभिवचनाप्रमाणे पूर्ण करील. हालेलुया, आमीन. यहोवा देवाचा सेवक Anthony John Pereira, Pereira Builders. Praise God, hallelujah.